आज आपण दुधी व बटाट्यापासून असा potbharicha nashta बनवणार आहोत. खाल्ल्यानंतर पोट तर भरेल पण पुन्हा पुन्हा खायची इच्छा होईल असा चविष्ट नाश्ता आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पॅनमध्ये साधारण एक चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर अगोदर एक लहान चमचा मोहरी आणि तसेच एक लहान चमचा जिरं टाकून बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या. मग नंतर सात ते आठ कढीपत्त्याचे पानं व लांबट चिरलेला एक लहान कांदा टाकू आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ. म्हणजे की कांदा असा थोडा नरम झाला की एक लहान चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि पंधरा ते वीस सेकंद चमचा चालवायचा आहे. आता यात बारीक कापलेला एक टमाटर टाकून परत काही सेकंद चमचा चालू आणि नंतर दोन चिमूट हळद टाकूया आणि थोडंसं परतून घेऊ. आता यात टाकू खिसलेलं जवळपास एक वाटी दुधी आणि समान प्रमाणात खिसलेला कच्चा बटाटा पण टाकायचा. मग नंतर चवीपुरतं मीठ टाकून दुधी व बटाटा ऐंशी टक्के शिजेपर्यंत परतून घ्यायचं. आणि हो, इथं दुधी आणि बटाट्याला मोठ्या खिसणीनेच खिसून वापरा. तर तुम्ही पाहू शकता की हे व्यवस्थित शिजलं आहे. आता याला गॅसवरचं काढून थोडं थंड होण्याची वाट पाहू. तोपर्यंत आपण भिजलेले एक लहान वाटी पोहे मिक्सरच्या भांड्यात टाकून पोह्याच्या समान प्रमाणात दही टाकू आणि वाटून घेऊ. तर वाटताना गरज असल्यास थोडंसं पाणी वापरा आणि मऊ वाटून असं दुधीच्या मिश्रणात टाकून घ्या. आता यात अर्धा लहान चमचा गरम मसाला, अर्धा लहान चमचा पावभाजी मसाला, मग नंतर एक वाटी बारीक रवा टाकायचा आहे. आता थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. मीठ थोडं बेतानेच वापरा, अगोदर पण आपण वापरलं होतं. आता यात एक वाटी पाणी टाकून मिसळून घेऊ. आणि हो, इथं रव्याऐवजी तुम्ही बेसनचा वापर करून सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. आता रवा भिजण्यासाठी याला झाकून दहा मिनिट सोडून देऊ. दहा मिनिटानंतर पाहू शकता की रवा छान भिजलाय. आता यात दोन चिमूट खायचा सोडा टाकून मिसळून घेऊ. तर रवा भिजल्यानंतर मिश्रण थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे आणखीन चार ते पाच चमचे पाणी टाकून मिसळूया. हे पहा, मिश्रण एकदम परफेक्ट बनलंय. आता याचा नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी तुमच्याकडे लहान किंवा मोठा असेल तो पॅन गॅसवर ठेवून त्याला तेल तूप हवं ते लावा आणि त्यात थोडीशी पांढरी तीळ टाका. मग नंतर पॅनच्या आकारानुसार मिश्रण ओतायचं आणि समांतर पसरवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याचे आप्पे किंवा मोठ्या आकाराचा पॅन घेऊन एका पाटमध्ये हा नाश्ता बनवू शकता. आता याला झाकून मध्यम आचेवर दीड ते दोन मिनिट भाजून घेऊ. दीड मिनिटानंतर झाकण काढू आणि याला दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या साईडनेही भाजून घेऊ. तर हा दिसायला जितका सुंदर आहे त्याहून जास्त खायला खमंग लागतो. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय, म्हणजे की नाश्ता तयार आहे. तर खायला चविष्ट असून तितकाच पौष्टिक पण आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.